अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप एका व्यक्तीने केलाय. आमदार पिंपळे आणि या व्यक्तीमधील मोबाईल संवादची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. मूर्तिजापूर शहरातील एका व्हॉट्सअप ग्रुपवरील चॅटिंगवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे. अर्जुन लोणारे असं या व्यक्तीचं नाव असून तो वारकरी असल्याचं बोललं जात आहे. लोणारे यांनी मोदींच्या कार्यकर्त्यांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्यानेच त्याला फोनवर जाब विचारल्याचं आमदार पिंपळेंनी माझ्याशी बोलताना सांगितलंय. तर शहरातील रस्त्याच्या बांधकामात भ्रष्टाचारावरून जाब विचारल्यानेच आमदार पिंपळेंनी मारण्याची धमकी दिल्याचा आरोप या व्यक्तीने केलाय. पोलिसांच्या माध्यमातून आपल्यावर माफी मागण्यासाठी दबाव टाकला गेल्याचा आरोप त्यांनी केलाय. मात्र काहीही झाले तर आपण माफी मागणार नसल्याचे लोणारे यांनी स्पष्ट केलंय.
हा बोला.
तू वारकरी भक्त आहे, मल म्हणजे गु खाऊन राहिले म्हणतो मोदीचा, आणि तू काय राहुल गांधीचा फोन आला का?
मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
नाही, पण तू आता जर आहे पाय, तुला मी आता इंटिमेशन देऊन राहिलोय, तू चांगला वारकरी आहे, गजानन महाराज भक्त म्हणून मी तुला हाय नाही करून राहिलो. तू मल म्हणजे आम्हाला काय तू गु खाना समजून राहिला काय?
मी कोणाचं नाव घेतलं नाही भाऊ.
हा, नाव नाही घेतलं म्हणजे कोणाचं नाव घेऊन राहिला तू? मोदी भक्त म्हणजे कोण आहे रे? मोदी भक्त, हा मोदी भक्त म्हणजे कोण आहे?
हा मोदी को मोदी ज्याला जो असेल त्याला लागन.
नाही नाही, मोदी भक्त तू काय राहुल गांधीचा भक्त नाही, तुला काय वारकरी आहे ना?
हा जो असेल त्याला लागन.
तो मल शब्द तू तू मल मल काय लिहिलं तू लिहिलं, बाकी अंधभक्त हे लिहिलं, मल म्हणजे गु खाऊन राहिलो का आम्ही?
मी भाऊ तुमचं नाव, भाऊ मी तुमचं नाव घेतलेलं नाही आहे.
बरं तू थांब आता, तुला आखरीला सांगून राहिलो मी की तू असं वाईट लिहू नको, तू गजानन भक्त आहे म्हणून मी तुला वारंवार सांगून राहिलो की तुला तू गु काय पाय, मल म्हणजे गु, आणि तू काय राहुल गांधी खाऊन राहिला का मग?
हा मी वाईट लिहून आलो. मी तुमचं नाव घेतलेलं नाही भाऊ.
हे मोदी खाऊन राहिला, तू राहुल गांधी खाऊन राहिला गु?
मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, तुमचं नाव घेतलं मी. दादा भाऊ तुमचं नाव घेतलं मी.
राहुल हे पाय, बरं ठीक आहे ना, तुले आखरी इंटिमेशन आहे. आता जर फक्त तू हेरली ते मल तू काढू नको, फक्त तू तो मल शब्द तू काढू नको, मग तू पाय फक्त आता.
मी तुमचं नाव घेऊन आलो. मी तुमचं नाव घेऊन आलो. मी
नाही तू मल शब्द काढू नको तू फक्त आता.
तुमचा शब्द काढून आलो ना मी.
हा
तुम्हाला काही बोलून आलो मी?
नाही, तू मल शब्द नाही तुला ना तो फक्त तू आता मल शब्द काढू नको तेवढा, मग तू पाय.
अरे बाबा तुम्हाला काही बोललो नाही मी. तुमचं नाव तरी येत नाही बोला मग सांगा ना.
तो मल शब्द लिहिला ना मोदी भक्त आम्ही, मी मोदी भक्त आहो, मग मी काय गु खाऊन आलो काय?
जो मी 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 म्हटला मी मोदी होतो म्हटलं.
हा नाही, तो म्हटलं ना जो मोदी भक्त आहे तो मी मोदी भक्त आहो, मी मोदी भक्त आहो म्हणजे मग मी गु खाऊन राहिलो काय? तू राहुल गांधी खाऊन राहिला का मग?
तुम्ही कशा लावून घेता? तुम्ही कशा लावून घेता मला?
मी सांगून राहिलो मी मोदी भक्त आहो, तो हा गु लिहिलं ना तू ते काढता का तू आता मार खाता आता एवढं सांग, बाकी काहीच नाही आता.
हा माझं म्हणणं कसं होतं, तुमचं नाव घेतलेलं नाही होतं पहिली गोष्ट.
तुला हे पाय, तुला माणुसकीला सांगून राहिलो, तू नाही काय गजानन महाराज भक्त आहे, शिवराचे कामं करू नको, तुला कोण्या पक्षात घेणं देणं नाही आहे काय.
हा मला कोणापाशी पहिले पस्ता.
आणि तू जर आम्हाला गु खाणार बनणार असेल ना तर तोंडात नाही घालून नावाचा आमदारच नाही, तुला सांगतो मग आता.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे हरकत ठीक आहे.
हा कुठे आहे तू?
हा अकोल्याला सध्या.
कुठे आहे तू? अकोल्याला आहे ना, मूर्त्या बोलले तू आता.
हा ठीक आहे.
नाव तुमचं?
अर्जुन शंकरराव लोणारे.
अच्छा, काय नेमकं झालं? तुम्ही जे कालचा जो प्रकार झाला होता ग्रुपवर व्हॉट्सअपच्या याच्यावर?
काल लोकमत ग्रुपवर ते एक मेसेज आला होता, त्या मेसेजवर मी कमेंट केली. कमेंट केल्यानंतर त्या विषयावरती मी विषय असा छळला की मूर्तीच्यावर मेन रोडचा विषय टाकला व 10 ह्या मूर्तिजापूरचा विषय म्हणजे असा छळला की रोडचे उद्घाटन व्हायच्या आधीच ह्या रोडचे 10 वेळ मलमपट्टी करायचे काम पडले. हा भ्रष्टाचार नाही का? हा विषय धरला होता मी. तर ह्या विषयावर ते आमदार साहेब चिडले.
कोणते आमदार साहेब?
हरिभाऊ पिंपळे.
हां, बरं.
हरिभाऊ पिंपळे. यांचा फोन आला की बा तू अशी कमेंट का करतो, तू मोदी भक्त का लिहितो आणि मोदी भक्त आहे, महिला खायचा विषय कसा का काढला तो, असं उलट्यासारखे माझ्यासोबत बोलले. मला मारायची धमकी दिली सोबत. असा असा प्रकार घडला. मग मला म्हणे कुठे आहे, मी म्हटलं अकोल्याला आहे. तू ये मुली मूर्तिजापूरला, मग पाऊस दाखवतो म्हणजे तुला काय आहे तो. नंतर 6 वाजता मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले. ठाणेदारांनी बोलावले. ठाणेदारांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलावल्यानंतर तिथेचा काही BJPचे कार्यकर्ता 8-10 ठाणेदारासोबत होते. तर ठाणेदार साहेबांना मला बाजूला बसवलं आणि नंतर मग मला ठाणेदारांनी येऊन सांगितलं की बाबा तुम्ही ह्या लोकांची माफी मागा, मी काही तक्रार दाखल करत नाही. माझं म्हणणं हे आलं की तुम्ही तक्रार दाखल करा, मी याची माफी मागत नाही, कारण मी जे लिहिलेलं आहे खोटं काहीच नाही आहे. जे सत्य परिस्थिती आहे ते सत्य परिस्थिती मांडली मी, त्यातला खोटा प्रकार काहीच नाही आहे. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करू शकता, आतमध्ये करायचं आतमध्ये करू शकता, पण मी ह्या लोकांची माफी मागणार नाही. मी माझ्या मतात ठाम लागलो. मग एक दीड तासानंतर ठाणेदार साहेबांनी त्यांना घरी पाठवलं आणि मला घरी पाठवलं, गुन्हे दाखल केले नाही. तर महत्त्वाचा विषय ते असा आहे ते की जे मी कॉमेंट केलेली आहे लोकमत ग्रुपवर ते चुकीचे नाही आहे, कारण की जो विषय टाकलेला आहे तो सत्य परिस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती मांडाले हे लोकशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाहीचे हे प्रावधान दिलेलं आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये आपण कुणी जर चुकीचे काम करत असाल, भ्रष्टाचाराचा जर विषय असेल तर त्यातने खुलेआम तुम्ही टाकू शकता, त्याला कोणीही रोखू शकत नाही. कारण की आपण कोणाविषयी पर्सनल आपण कोणाविषयी आपण तक्रार केलेली आहे, कोणाविषयी आपण कोणा नावसुद्धा टाकलेलं नाही आहे, पण तरी हे मला मारण्याची धमकी दिलेली आहे आमदार साहेबांनी.
नमस्कार. दीपक अग्रवाल यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे लोकमत. या लोकमत ग्रुपवर आजच्या 3 दिवस पहिले अर्जुन लोणारे हा एक वारकरी संप्रदायाचा आहे. पंढरपूरची वारी, गुरुवारची गजानन महाराजची वारी, यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आणि यांच्यावर प्रेम करणारे हे अंधभक्त आहेत आणि हे महिला खाऊन राहुल गांधीची चुकीची बदनामी करून राहिले, असं एक पोस्ट टाकली होती. मी त्याला फोन केला की तुले अंधभक्त लिही, हे लिही, पण तुले महिला कोणाला चारण्याचा अधिकार नाही. कारण याच्याही पहिले एक त्यांनी पोस्ट टाकली होती मोदीजींची. त्यांनी मोदीजींची दाढी, मुस्लिम टोपी आणि त्याबद्दल थोडंसं अपशकुन लिहिलं. मी त्यावेळेस त्याला फोन केला होता, त्यावेळेस त्याने लगेच पोस्ट काढून टाकली. यावेळेस मी त्याला फोन केला की हे पोस्ट तू लगेच काढ, महिला हा शब्द काढून टाक, कारण मी मोदी भक्त आहो, मी मोदीजींचा भक्त आहो, तू मला काय चारतं का? त्यांनी सांगितलं मी नाव नाही लिहिलं. नाव नाही लिहिलं म्हणजे हजारो, लाखो, करोडो आज मोदीजींचे भक्त आहेत, मोदीजीवर प्रेम करणारे आहे, म्हणून मोदीजी आज तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. आणि हा कोण्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही. राजकीय पक्षाचा पदाधिकारी असला एकामेकावर हात पाकड केली चालते, पण हा एक वारकरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे, एक प्रतिष्ठा आहे, एक नाव लौकिक आहे. अशा वारकरी संप्रदायाच्या व्यक्तीनं अशा पद्धतीचा महिला शब्द हा लोकांना चारणं हे काही योग्य नाही. मी त्याला सांगितलं हे तू लगेच डिलीट कर, त्यांनी केलं नाही. मला असं वाटतं युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी कंप्लेंट केली आहे. कुणाले महिला खाऊ घालण्याची हे असे शब्द लिहिणं हे शोभत नाही दिले. शेवटी एक मर्यादा आहे आणि मर्यादेत सगळ्यांना राहिलं पाहिजे. जर मर्यादा राहिलं तर आम्हाला मर्यादा ओलांडण्याची वेळ येईल. म्हणून माझी विनंती आहे की अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केला नाही पाहिजे. धन्यवाद.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।